अहो आश्चर्यम, होळे या गावात चक्क झाडाचा आकार छत्रपती शिवाजी महाराजांसारखा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं चित्र जरी दिसलं तरीही महाराष्ट्र राज्यातील जनतेत एक अद्वितीय स्फुरण निर्माण होतं. पंढरपूर तालुक्यातील होळे गावात अजब गोष्ट घडली आहे. चक्क तीनशे बासष्ट किल्ले जिंकणाऱ्या त्या राजाच्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील होळे गावात एका झाडाला राजे छत्रपती शिवरायांची प्रतिकृती निर्माण झाल्यासारखं दिसतंय. महाराजांचा अर्धपुतळा दिसतोय, तो पाहण्यासाठी गर्दी निर्माण झाली. जणू काही निसर्गाला सुद्धा माझ्या राजाचा गर्व असल्यासारखं वाटतंय. स्वराज्यासाठी, रयतेसाठी गवताची काडी गहाण न टाकणारा राजा त्याच वृक्षाच्या रूपानं माझ्या राजाचा जन्म झाल्यासारखा वाटतंय. अशीच भावना होळे ग्रामस्थांची आहे. माझे राजे आज अस्तित्वात जरी नसले तर ते ह्या निसर्गात पुन्हा पुन्हा जन्म घेतल्यासारखं वाटतंय. खरीच आश्चर्याची गोष्ट झाली. व्रतवैकल्याचा पवित्र श्रावण महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांची नैसर्गिक प्रतिकृती पाहून लोक धन्य होत आहेत. Zee eighteen news चॅनेलसाठी प्रमोद बाबर, होळे, तालुका पंढरपूर.